गणेशोत्सवानिमित्त गावागावांमध्ये गणपती विराजमान झालेले आहेत. त्या अनुषंगाने मानसिंग खोराटे यांनी 7 दिवसातच चंदगड, आजरा, गडहिंग्लज गावातील जवळपास 167 गणेश मंडळांना भेट देऊन त्यांची कामं करण्याची पद्धत, नियोजन आणि कार्यशैली इतरांपेक्षा का प्रभावी आहे याची प्रचितीच जणू लोकांना अनुभवायला मिळाली. त्यांनी आपल्या भेटीदरम्यान त्यांच्या कार्यक्षमतेने आणि परिश्रमाने चंदगड आणि परिसरातील सामाजिक आणि विकासात्मक कार्यांमध्ये सहभाग घेऊन चंदगड विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीत आपली छाप पाडून एक नवा रंग भरला आहे. सदर भेटीदरम्यान खोराटे यांनी मतदारसंघातील विविध समस्या, सामाजिक प्रश्न आणि मूलभूत असणाऱ्या गरजा यांच्यासंबंधी विकासात्मक विचार मांडले. चंदगड, आजरा, गडहिंग्लज युवकांसाठी आपल्या भागातच उद्योग क्षेत्रातील प्रबळ अनुभवाच्या बळावर नवीन उद्योगांसाठी परकीय गुंतवणूक आणून विकासात्मक औद्योगिकरणाच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार असल्याचे सांगितले.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरी
त्यासाठी युवकांनी देखील विविध प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हावे यासाठी प्रोत्साहन केले. तसेच भागात भरपूर पाऊस होऊन देखील चंदगड विधानसभेचा काही भाग हा पाण्यापासून वंचित आहे. त्यामुळे वंचित भागाच्या शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न नक्कीच कायमस्वरूपी मार्गी लावणार असल्याचे त्यांनी भेटीदरम्यान नमूद केले. त्याचप्रमाणे खोराटे यांनी सांगितले की आपल्या भागातच पर्यटन व्यवसायाला भरपूर वाव असून त्याला चालना मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली. तसेच चंदगडच्या लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून तालुक्यातील अत्याधुनिक सर्व सोयी व समृद्ध हॉस्पिटल होणे गरजेचे असून ते नक्कीच उभारणार याची शाश्वती त्यांनी लोकांना दिली. मानसिंग खोराटे यांच्या सृजनात्मक आणि विकासात्मक दृष्टिकोनामुळे चंदगडमधील सर्वांगीण विकासाची दिशा स्पष्ट झाली आहे आणि येथील लोकांना उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी एक नवा विश्वास प्राप्त झाला आहे, असे मत त्यांच्या कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केले.
वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय
सदर भेटीदरम्यान त्यांच्यासोबत श्री संतोष मळवीकर, श्री पृथ्वीराज खोराटे, श्री BM Patil, Shri Balasaheb Haldankar, Shri Rajvardhan Shinde Sambrekar, Shri Jagannath Hulji, Shri Balaram Phadke, Shri Arun Gawali, Shri Basavaraj Arbhole, Shri Shashikant Redkar, Shri Bajirao Devalkar, Shri Narsu Shinde, Shri Prabhakar Korvi व सर्व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.